चौसष्ट सुटला सोन्या पन्नास पन्नास केसरी आणि या मैदानातला चौसष्ट पळतोय. मैदान आदतच आहे, आदतला वेगळं व्यासपीठ आहे. उद्याचे हे उगवते सितारे. लढत आणि लढत झाली तीन गाड्यामध्ये. इकडं आड्याल होते रानंदकर, मध्ये होते बारामती सोनगावकर आणि पड्याल होते जांब विसापूरकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी शरद थोरात साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालं. साहेब, आपलं मनपूर्वक सर स्वागत. आपल्या या ठिकाणी सन्मान होते. आपल्याला ते आपला आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
वळवा माग पासष्ट वळवा आणि गाड्या लावून घ्या.
सोळा पासष्ट.
गाडी क्रमांक चौसष्टचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सोनेश्वर प्रसन्न संत बाळा प्रसन्न सोनगाव बारामती या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं अभिनंदन. बैलगाडी मालक बैलाची नावं सांगून जा.
सोळा पासष्ट. एक ला खरसुंडी, दोन ला पांडेगणांचा घरचा सात, तीन ला मोरगाव, चार ला सोरटेवाडी, पाच ला माळेगाव बुद्रुक, सहा ला माळशिरस, सात ला.